Press note. संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर खबरदारी सूचना. भारतीय हवामान विभागाकडून MID प्राप्त झालेल्या पूर्वानुमानानुसार मध्य महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दिनांक 27-29 या कालावधीमध्ये ऑरेंज आणि रेड अलर्ट असलेल्या जिल्ह्यांना राज्य आपत्कालीन कार्य केंद्रामार्फत COC खालील खबरदारी पूर्वतयारीची कार्य काही तातडीने राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकण दिनांक 29 सप्टेंबर दरम्यान काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि 28 रोजी काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भ दिनांक 27 सप्टेंबर रोजी अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा दिनांक 26 ते 29 सप्टेंबर दरम्यान अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दिनांक आणि 27 आणि 28 सप्टेंबर रोजी काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांना आवाहन, कृपया अधिकृत सूचनांचे पालन करा. धोकादायक भागात जाणे टाळा. पूरप्रवण क्षेत्रात जाणे टाळावे. वीज पडत असताना झाडाखाली थांबणे टाळावे. पुरापासून बचावासाठी अत्यावश्यक सर्व बाबींची काळजी घ्यावी. पुराच्या आपत्तीपासून वाचवण्यासाठी स्थानिक निवारा केंद्राचा सहाय्यमध्ये पूरस्थितीमध्ये अनावश्यक पर्यटन टाळावे.